मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी रूममध्ये येऊन आता स्वतःशीच विचार करत बसते की ये पिंकी, तू स्वतःवर हे कोणतं संकट ओढवून घेतलं. युवराज आता तेथे येतो आणि तिचं ते बोलणं ऐकतो आणि तिला म्हणतो, आम्ही पण तेच म्हणतोय, हा एवढा गाडा सांभाळणार तरी कसा तुम्ही एकट्या. तो म्हणतो की उलटी गंगा वाहती असं तुम्हाला वाटत नाही का? पिंकी आता त्याला विचारते कसं? युवराज पिंकीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, मी सांगतो ना आता कशी वाहती. म्हणजे सून सासूला रोमांसच्या टीप देतीये. त्यावेळी पिंकी आता युवराजचा कानच पकडते आणि त्याला म्हणते की तुम्ही आमच्या सर्व सिक्रेट ऐकलं की काय? त्यावेळी आता युवराज म्हणतो, तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्याने बोलताय म्हटल्यावर मी ऐकणारच ना. आणि काही पण म्हणा कारभारीन, तुम्ही आईसाहेबांना खूप छान गाईड करताय. आता पिंकी म्हणते, तुम्हाला तर माहीत असेल माझा दिमाग म्हणजे फायर आहे, फायर, नुसती आग. त्यावेळी युवराज तिची गंमत करत म्हणतो, ही लावलेली आग आपलेच हात होरपळू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आईसाहेबांनी तुमच्याबरोबर स्वार्थासाठी युती केली आहे ही गोष्ट लक्षात असू द्यात. ह्या पलटणार मी फुल गॅरंटी देऊन तुम्हाला सांगतोय. पिंकी आता त्याला म्हणते की मीच फुल गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते की आईसाहेब अजिबात पलटणार नाही, कारण सासूबाई आणि माझ्या युतीचं मैत्रीत आता रूपांतर होणारच आहे. आता पिंकी एवढ्या कॉन्फिडेंटली सांगत असते की सासूबाई अजिबात पलटणार नाही, हे पाहून युवराज तिच्याकडे पाहतच राहतो. पिंकी आता तेथून जाते. युवराज आता खूप हसतो आणि म्हणतो, जर आता सासूबाईंनी खरंच कारभारणीला सून मानलं ना की मग पुढच्या वर्षी पाळणा हलणारच, असं म्हणून तो खूप खुश होतो आणि बेडवर जाऊन पडतो. इकडे चित्रा ही एकटीच रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तेथे आता सुरेखा येते आणि इकडे तिकडे पाहू लागते, कारण तिला समजलेलं असतं की सत्या हिच्यावर खूप चिडलेला आहे आणि हिचं मेकअपचं सामान सर्व फेकून दिले. त्यावेळी आता चित्रा म्हणते, अहो सासूबाई, पाहिलं ना तुम्ही, तुम्ही मला मेकअप करायला सांगितला थोरल्या सासूबाईंचा, तर मला काय शिक्षा मिळाली. त्यावेळी सत्या असाच आहे लहानपणापासून, नुसता चिडका बिब्बा. धोंडे पाटलांना कळतच नाही कसं वागावं कसं राहावं. पुढे आता सुरेखा म्हणते, मी सुद्धा तुला जास्तच ओरडले ना गं. चित्रा म्हणते, हो ना. तर आता सुरेखा मुद्दामच म्हणते, अगं बघ ना, मी तुला इकडे ओरडले आणि माझा आवाजच बसला, मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली. तेव्हा मी सर्वांनाच ओरडत असते, त्यामुळे तू अजिबात रडू नको अगं. मी संग्रामला सुद्धा म्हणजे माझ्या स्वतःच्या मुलाला सुद्धा ओरडते, मग तू माझी सून नाही तर मुलगी आहेस आणि या मेकअपसाठी तर तू रडूच नको, कारण मी संग्रामला सांगून तुझ्यासाठी अगदी इम्पोर्टेड मेकअपचं साहित्य मागवून घेते. त्यावेळी चित्रा आता खूपच खुश होते आणि म्हणते, खरंच सासूबाई, खरंच तुम्ही ना खूप भारी आहात. माझं दुःख या घरात तर कुणी समजून घेत नाहीये. त्यावेळी आता तुझा मूड ठीक करण्यासाठी मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आली आहे असं आता सुरेखा म्हणते. त्यावेळी आता चित्रा विचारते, काय घेऊन आलात तुम्ही माझ्यासाठी? तेव्हा बघ त्या दारावरती पिशवी लटकली आहे ना, ती घेऊन ये बरं, असं म्हणून चित्रा धावतच जाते आणि त्या कॅरीबॅगमध्ये पाहते तर तिच्यासाठी सोन्याचा नेकलेस तिने गिफ्ट केलेला असतो. तेव्हा आता तो पाहून चित्राच्या तोंडाला पाणी सुटतं. ती म्हणते, माझ्यासाठी का? तेव्हा सुरेखा म्हणते, हो मग कुणासाठी ग?
तू माझ्या लेकीसारखी आहेस ना. आता चित्रा खूपच खुश होते आणि लगेच गळ्यात तो सोन्याचा नेकलेस घालते आणि विचारते हा कसा दिसतोय, तेव्हा एक नंबर दिसतोय असं आता सुरेखा म्हणते. मी तुमच्यासाठी आता काहीही करू शकते असं चित्रा म्हणते. सुरेखा म्हणते अगं काही करू नको गं, फक्त करायचं असेल तर एक कर, ती पिंकी आहे ना, फक्त तिच्यावर नजर ठेवायची, कारण सारखी सुशीला आणि सरकारांना एकत्र घेऊन येण्याचा ती प्लॅन करते. त्यावेळी चित्रा म्हणते तुम्ही टेन्शन घेऊ नका धाकल्या सासूबाई, त्या आता पिंकीची मी चांगलीच वाट लावणार आहे, ती कुठे जाते काय करते हे सर्व काही तुम्हाला आता सांगणार आहे. सुरेखाला हेच हवं असतं, त्यामुळे ती खूप खुश होते. तर संध्याकाळी आता भाल्यादादा आणि युवराज हे एकमेकांना एका रेस्टॉरंटमध्ये भेटतात. तुमच्याच घरात तुम्ही स्वयंपाकाची नोकरी करताय हे मला आवडत नाही असं भाल्यादादा म्हणतात. युवराज म्हणतो अरे मी शेफ आहे शेफ. भाल्यादादा म्हणतो मला खरंच खूप आनंद झाला, मी तुला असंच बोललो पण खरंच खूप चांगलं काम करतोस. त्यावेळी युवराज म्हणतो मी एका वेगळ्याच गोष्टीसाठी तुला आज भेटलोय. आता आईसाहेब आणि पिंकीची झाली आहे युती म्हटल्यावर आता पुढची स्टेप घ्यायला हवी. भाल्यादादा विचारतो कोणती स्टेप, तर आता मला फॅमिली प्लॅनिंग करायचं आहे परंतु कारभारणीला सांगावं कसं याचंच टेन्शन आलं आहे. पुढे आता भाल्या म्हणतो की तुम्हाला सांगू का, एक टिप्स देतो, ती म्हणजे वहिनीला जाताना मोगऱ्याचा गजरा घेऊन जा आणि डायरेक्ट विचारून टाका. तेव्हा युवराज विचारतो याचंच तर टेन्शन आलंय, डायरेक्ट कसं विचारायचं. ते आता भाल्यादादा म्हणतो मग तुम्ही वहिनींना डायरेक्ट हनीमूनसाठी घेऊन जा. युवराज म्हणतो असं कसं घेऊन जायचं, तुला एकही टिप्स देऊ शकत नाही, त्यामुळे तू इथून जा असं म्हणून युवराज आता स्वतः तेथून उठतो आणि लगेच दुसरीकडे जातो. तेव्हा भाल्या त्याच्या पाठीमागे पळत जातो. तर आता दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण हे बाहेर बसलेले असतात आणि गेम खेळत असतात. पिंकी आणि युवराज मात्र किचनमध्ये असतात. त्यावेळी ते दोघेही गप्पा मारत असतात. तर तेवढ्यातच तेथे सुशीला येते आणि पिंकीला लगेच कॉल करून विचारते काय गं आता काय करायचंय. तेव्हा आता तुम्ही तिथे जाऊन ऐटीत बसा आणि मुलांकडे अगदी प्रेमाने पहा असं पिंकी म्हणते. त्यावेळी तुम्हाला शिकवू नकोस असं सुशीला म्हणते. तेव्हा पिंकी म्हणते चिलॅक्स सासूबाई, युती आहे आपली. मग आता सुशीला पुढे जाते तर डॉल्बी लगेच तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो आई साहेब बरं झालं तुम्ही इथे आलात, अहो मला पंचवीस हजार रुपये कॉलेजची फी भरायची होती. सुशीला जोरातच त्याच्यावर ओरडते आणि म्हणते की मी कुठून आणणार पैसे, मी या घरची मालकीण आहे का आता. पिंकी म्हणते चिलॅक्स सासूबाई, अहो जरा प्रेमाने, म्हणजे मुलं कशी तुमच्या ताब्यात येतील. त्यावेळी आता सुशीला म्हणते अरे बाळा कसं आहे ना की आता माझ्याकडे काही पैसे नाहीत, कारण मी या घराचा ताबा आता सोडून दिला आहे, त्यामुळे जरा थांब, तुझे पैसे नंतर देऊ आपण. तेव्हा आता पिंकी म्हणते गुड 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 जॉब सासूबाई. सुशीला पुन्हा हळूच तिला म्हणते अगं काय सारखं गुडगुड चाललंय, मला नाही नकोच आहे आता काही. पिंकी म्हणते अहो सुरेखा माव मावशीला आपल्याला घराबाहेर काढायचं आहे.
तेव्हा ती एकटीच पुटपुटत असते. तर सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात की ही वेड्यासारखी काय एकटी बोलतीये. तेवढ्यातच सुरेखा आणि संग्राम देखील तेथे येतात. सुशीला मात्र मोठी तोऱ्यातच त्यांच्यासमोर बसते. मग आता सुशीला हळूच सुरेखाला म्हणते, ए सुरेखा, मी तुझ्याकडे तिजोरीच्या चाव्या दिल्या आहेत ना, मग आता या घरची जबाबदारी तुलाच घ्यावी लागेल. आणि कसं आहे ना, मला या घरच्या सर्व जबाबदारीतून आता मुक्त व्हायचं आहे, त्यामुळे तू आता या डॉल्बीला, आपल्या लहानशा बाळाला पंचवीस हजार रुपये भरायला दे हां. तेव्हा सुशीलाचं हे गोड वागणं पाहून, तिच्यामधील तो बदल पाहून सुरेखाच आश्चर्यचकित होते. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात आणि म्हणतात, वा वा सुशीला देवी, काय ते तुमचं रूप, किती खुले आहात तुम्ही, अगदी कायापालटच झाला आहे तुमचा. सुरेखाचा आता जळफळाट होऊ लागतो, कारण आता पुन्हा सुशीलाच्या प्रेमात बापूसाहेब पडताय की काय ही भीती तिला वाटू लागते. मग आता बापूसाहेब तेथे येतात. सुशीला लगेच त्यांच्याजवळून उठते आणि बाजूला जाऊन उभी राहते. सुरेखाला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा पिंकी म्हणते, अहो सासूबाई, असं काय करताय, तुमच्यासमोर सुरेखा मावशी आहे, त्यामुळे तुम्ही तिथून उठणं बरोबर नाही. तुम्ही बापूसाहेबांबरोबर बसा आणि त्यांच्याबरोबर प्रेमाच्या गप्पा मारा. तेव्हा आता सुशीला एकटीच म्हणते, तू नको शिकवूस मला, अशी ती हळूच बोलत असते. पिंकी म्हणते, सासूबाई युती आहे ना आपली, जरा हळू. त्यावेळी आता सुशीला एकटीच बडबड करत असते. ते पाहून सर्वजण तिला विचारतात, काय चाललंय तुझं, हे एकटीच बडबड करतीये? त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, हो मला माहिती आहे ना, यांच्या कानात हेडफोन आहे आणि त्या गाणं ऐकतायत. काय आता ह्या मोठ्या बाई झाल्या आहेत ना, आता रुबाब वाढला आहे. सुशीला म्हणते, साहेब तुमचं आपलं ना काहीतरीच असतं. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, तुम्हाला सांगू का एक सुशीला देवी, मला ना तुमच्याशी, असं म्हणून ते तिच्याकडे पाहतच राहतात. सुशीला मात्र नव्या नवरीसारखी लाजत असते. तेव्हा बापूसाहेब म्हणतात की पोरांनो तिकडे पहा, मला सुशीलाला काहीतरी सांगायचंय. असं म्हणून आता ते सुशीलाच्या कानात सांगतात की मला तुमच्याबरोबर पुन्हा लग्न करावंसं वाटतंय. हे ऐकताच आता सर्वजण आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागतात. पिंकी आणि युवराज मात्र हसत असतात. तर सुरेखाचा जळफळाट होतो. ती म्हणते, सुशीला पुन्हा यांच्या आवडती राणी झाली की काय, काहीतरी करायलाच हवं. तर चित्रा तोंडातच बोट घालते. त्यानंतर सुरेखा आता रूममध्ये येते तेव्हा तिला सर्व प्रसंग आठवत असतात की बापूसाहेब म्हणजे सरकार हे सुशीलाची स्तुती करण्यामध्ये एवढे दंग आहेत की माझ्याकडे लक्षच नाही. आता तिचा जळफळाट होऊ लागतो. ती म्हणते, सुशीला अगं तुझी पहिल्यापासून सवय आहे सरकारांना ताब्यात ठेवायची, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, मी पण काही कमी नाही. मी आता पुरुषांना कसं वश करायचं ना मला चांगलंच माहीत आहे. हा डाव तर मीच जिंकणार आहे हे तू लक्षात ठेव. इकडे पिंकी ही सुशीलाला टिप्स देत असते की बापू सासूबाई बापू साहेबांबरोबर अगदी प्रेमाने तुम्ही बोला आणि अगदी त्यांच्या होला हो करा, ते ते तुमचं सर्व काही ऐकतील. पिंकी अगदी रोमॅन्टिक होऊन सर्व काही सांगत असते. त्याचवेळी युवराज तेथे येतो. त्याला वाटतं की पिंकी मलाच काहीतरी बोलतीये, म्हणून तो म्हणतो, हो एकांताचा फायदा तर घेतलाच पाहिजे, आपणही रोमॅन्टिक झालं पाहिजे. तेव्हा पिंकी म्हणते, हो मी सासूबाईंना टिप्स देतीये.
असं म्हणून ती पटकन फोन कट करते. दुसरीकडे बापूसाहेब आणि सुशीला हे दोघेही गप्पा मारत असतात. म्हणतात की तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं ना सुशीला देवी, माझी तर विकेटच पडली. तू तुम्ही मला धुडकवून लावलं. त्यावेळी सुशीला म्हणते, चित्राने माझा जो काही काल तमाशा केला त्याच्यावर तुम्ही हसलाच होतात ना. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की झालं गेलं ते गंगेला मिळालं, असं म्हणून ते सुशीलाबरोबर खूप गोड बोलतात. त्याचवेळी तेथे संग्राम येतो, दोघांकडे पाहत तो पुढे जातो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा रात्रीची आता बेडरूममध्ये येते आणि बापूसाहेबांना म्हणते की तुमच्यासाठी मी मँगो आईस्क्रीम मागवून घेतलं, असं म्हणून ती बापूसाहेबांना ते आईस्क्रीम भरवते. सुशीला सर्व काही पिंकीला सांगते. पिंकी म्हणते काहीतरी गडबड आहे. सुशीला पटकन रूममध्ये जाते तर बापूसाहेब अगदी गाढ झोपलेले असतात. तेव्हा तिला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.